निवडणूक आयोगाच्या निकालानंतर राष्ट्रवादी भवन येथे आनंदोत्सव साजरा करण्यात आला. केंद्रीय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार असून पक्षाचे नाव व चिन्ह त्यांचे असल्याचा निकाल दिल्यानं नाशिक येथील राष्ट्रवादी भवन येथे शहराध्यक्ष रंजन ठाकरे, युवा शहराध्यक्ष अंबादास खैरे यांच्या प्रमुख उपस्थितीत फटाक्यांची आतिषबाजी व पेढे वाटप करून ढोल ताशाच्या तालावर ठेका धरत जल्लोष करण्यात आला. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष नानासाहेब महाले, जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैसधुने, महिला शहराध्यक्ष योगिता आहेर, सामाजिक न्याय प्रदेश कार्याध्यक्ष बाळासाहेब कर्डक, युवक जिल्हाध्यक्ष चेतन कासव आदी उपस्थित होते. निवडणूक आयोगाच्या निकालानंतर नाशिक शहरातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते राष्ट्रवादी भवन येथे जमा होऊन ढोल ताशाच्या तालावर ठेका धरत फटाक्याची आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी एकच वादा अजित दादा, महाराष्ट्र की बुलंद आवाज अजित पवार अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी शहराध्यक्ष रंजन ठाकरे आणि युवक शहराध्यक्ष अंबादास खैरे यांनी मनोगत व्यक्त केलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष व चिन्ह घड्याळ तेच वेळ नवी या अनुषंगाने निवडणूक आयोगाने जो निर्णय अजित पवार दादांना दिलेला आहे आणि पक्ष व संघटना त्यांच्या ताब्यात दिलेली आहे, त्या अनुषंगाने आज आम्ही राष्ट्रवादी भवन येथे सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ नेत्यांसह सर्व पदाधिकारी आम्ही जल्लोष करत आहोत. या निर्णयाने नक्कीच भविष्य काळामध्ये राष्ट्रवादी या नाशिक जिल्ह्यामध्ये अधिकाधिक बळकट होईल व आगामी निवडणुकीमध्ये मोठ्या संख्येने आमचे उमेदवार निवडून येतील.
आज आम्हाला अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह, घड्याळ आणि पक्ष हा राष्ट्रीय निवडणूक आयोगाने बहाल केलेला आहे. आमची संख्या त्याच्यामध्ये गृहीत धरली, लोकप्रतिनिधींची संख्या, कार्यकर्त्यांची संख्या, पदाधिकाऱ्यांची संख्या आणि ज्यांची संख्या जास्त त्याच्याबाबत या ठिकाणी राष्ट्रीय निवडणूक आयोगाने निकाल घेऊन आम्हाला या ठिकाणी हे पक्ष चिन्ह आणि घड्याळ घड्याळ बहाल केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही निवडणूक आयोगाचे पण आभार मानतो. आणि शेवटी ही भूमिका घेत असताना राज्याचा विकास, शेवटी विकास करायचा म्हटल्यानंतर निधी लागतो आणि आपण बघितलं असेल की आजपर्यंत अजितदादा पवार साहेब ज्या पद्धतीने तडफेने या राज्याच्या विकासासाठी सकाळी पाच वाजेपासून काम करत असतात, तर त्याला आता बळकटी मिळायला आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना या निर्णयामुळे बळकटी मिळालेली आहे. या जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजून बळकट होईल अशा प्रकारचं काम आम्ही या ठिकाणी या निकालाच्या माध्यमातून पुढे करणार आहोत.
अजित पवारांकडे गेलेला पक्ष म्हणजे हा पक्ष नसून अजित पवार मित्रमंडळ असल्याचं रोहित पवारांनी म्हटलं.
कोणाला काय म्हणायचंय त्यांना म्हणू द्या. शेवटी असं आहे की ज्या वेळेला हा परत आम्ही जनतेच्या दरबारात आता निवडणुका येणार आहेत त्यावेळेला आम्ही जनतेच्या दरबारात जाऊ, त्यावेळेला सुद्धा त्याचा निकाल मित्रमंडळ आहे, पक्ष आहे की लोकांचा पाठिंबा आहे हे सुद्धा रोहित पवारांना लक्षात येईल.
आगामी निवडणुकीच्या दृष्टीने हा निर्णय अतिशय महत्त्वपूर्ण असून याचा फायदा पक्षास येणाऱ्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात होईल असं युवक शहराध्यक्ष अंबादास खैरे यांनी म्हटलंय. याप्रसंगी प्रदेश पदाधिकारी निर्मला सावंत, ऋषिकेश पिंगळे, रोहित पाटील, मनोहर कोरडे, मकरंद सोमवंशी, शंकर मोकळ, प्रशांत वाघ, कविता कर्डक, जगदीश पवार, योगेश दिवे, राजेश भोसले, अमोल नाईक, मुकेश शेवाळे, संदीप चव्हाण, निलेश भुंदुरे, संदीप गांगुडे, संदीप खैरे, संतोष भुजबळ, राहुल पाटेहान शेख, अक्षय परदेशी, पुष्पा राठोड, वैशाली ठाकरे, रुपाली पठाडे, दीप्ती हिरे, रोहिणी रोकडे, मंगला मोकळ, सुरेखा पठाडे, संगीता पाटील, निर्मला सावंत, मंगला मोरे, अर्पणा खोत, माधुरी एखंडे, अजय पाटील, चैतन्य देशमुख, हरीश महाजन, प्रथमेश पवार, सुशांत काकड आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. उमेश आवनकर, Disha News, नाशिक.